महाशिवरात्रीला शिवपूजन कसे करावे, कोणते नियम पाळावेत जाणून घ्या. आपल्या हिंदू धर्मात सण, वार, व्रत, उपवास यांना विशेष महत्त्व आहे. त्यातच महाशिवरात्रीचे व्रत हे खूपच विशेष आणि महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पार्वतीसह शिवपूजन केल्याने आपल्याला मनइच्छित फळाची प्राप्ती होऊन शिवपार्वतीचा आशीर्वाद मिळतो. महाशिवरात्री ही महादेवाला प्रसन्न करण्यासाठी विशेष महत्त्वाची मानल्या जाते. या दिवशी अनेक भाविक आणि शिवभक्त उपवास करतात आणि शिवपार्वतीला प्रसन्न करण्यासाठी पूजाविधी करतात. पण या महाशिवरात्रीच्या व्रताचे काही महत्त्वाचे नियम आहेत, ज्याचे पालन करणे आवश्यक आणि महत्त्वाचे आहे. या नियमांचे पालन केल्यास महाशिवरात्री व्रताचे संपूर्ण फळ मिळते आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण होऊन देवाधिदेव mahadev प्रसन्न होऊन कृपा करतात. तर जाणून घेऊया महाशिवरात्री व्रताचे काही नियम. 1. महाशिवरात्रीचे व्रत उपवास करणाऱ्यांनी प्रसन्न आणि आनंदी मनाने शिवस्मरण करत उपवास करावा. मनात नसतानाही किंवा कुणाच्या सांगण्यावरून उपवास करू नये. या दिवशी स्वतःच्या मनातील भाव जागृत करून देवावर विश्वास ठेवून उपवास करावा, तरच त्याचे फळ मिळते. 2. या दिवशी उपवास करणाऱ्यांनी काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये, तसेच दिवसा झोपू नये. या दिवशी सूर्योदयापासूनच शिवपूजन करू शकता, तसेच शिवमंत्राचा जप करत राहावा. यामुळे मनातील वाईट आणि अशुद्ध विचार निघून जातील. 3. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी या दिवशी मद्य आणि तामसिक अन्नाचे सेवन करू नये, तसेच खोटे बोलणे, विनाकारण रागवणे, दुसऱ्याची निंदा करणे, अपशब्दाचा वापर करणे टाळावे. 4. महाशिवरात्रीला शिवलिंगाचा अभिषेक करण्यासाठी जल, गंगाजल, दूध, मध, तूप, उसाचा रस, पंचामृत याचा वापर करावा. पूजेत इतर साहित्यासोबतच बेलपत्र आणि अक्षत अति महत्त्वाचे मानले जाते. म्हणून बेलपत्र हे आदल्या दिवशी तोडून किंवा खरेदी करून ठेवावे. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र तोडू नये, त्यामुळे आपण केलेल्या पूजेचे फळ मिळत नाही. सोबतच पार्वती मातेसाठी सौंदर्य सामान ठेवावे. 5. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी या दिवशी अन्न खाऊ नये. उपवासात फळे, दूध घ्यावे. तसेच व्रत करणाऱ्यांनी या दिवशी ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे. 6. शिवपूजन करतेवेळी तुपाचा दिवा तसेच कापूर लावावा आणि शिवलिंगाची अर्धी प्रदक्षिणा घालावी.
देवाला नैवेद्य अर्पण करण्यासाठी फळे, दूध, मिठाई ठेवावी. 7. महाशिवरात्रीच्या पूजेत हळद, कुंकू, तुळस, नारळाचे पाणी, केवड्याचे फूल, शंख इत्यादीचा वापर करू नये. तसेच व्रत करणाऱ्यांनी पूजेत लागणारे साहित्य हे दुसऱ्या कुणाकडूनही विनापैसे घेऊ नये, पूजेत वापरू नये. यामुळे पूजा करणाऱ्यास या व्रताचे फळ मिळत नाही. म्हणून तुमच्याजवळ जेवढी पूजा सामग्री असेल ती देवाला अर्पण करावी किंवा खरेदी करूनच नंतर पूजेत वापर करावा. 8. महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करणे खूप महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. म्हणून रात्रीचा जागर करावा आणि शिवनामाचा जप करावा. यामुळे त्याचे अधिक पुण्य फळ मिळते.